नमस्कार मंडळी, मी पूनम तुमच्या सर्वांचं आपल्या चॅनलवरती खूप खूप मनापासून स्वागत करते. तर आज आपण अगदी मस्त रेस्टॉरंट स्टाईलमध्ये Dal khichdi कशी बनवायची ते बघणार आहोत. रोजच जेवणामध्ये चपाती भाजी खाऊन प्रत्येकजणच कंटाळतो, त्यामुळे थोडासा चेंज म्हणून आपण अशा पद्धतीने मस्त चमचमीत Dal khichdi नक्कीच बनवू शकतो. मस्त गरमागरम Dal khichdi, त्याच्यावरती तुपाची धार, त्याचबरोबर सोबतीला लोणचं पापड असेल तर किती मस्त छान असा बेत तयार होतो. नक्कीच अशा पद्धतीने ही Dal khichdi बनवून बघा. अगदी सोपी पद्धत आहे, अगदी कमी साहित्यामध्ये खायला तितकीच चविष्ट अशी Dal khichdi तयार होते. नक्की ट्राय करून बघा आणि रेसिपी कशी वाटली ते मला कमेंटद्वारे सांगायला विसरू नका. चॅनलवरती नवीन असाल तर नक्कीच चॅनलला सबस्क्राईब करा. चला तर मग इथं जास्त वेळ न वाया घालवता आपल्या रेसिपीला आपण सुरुवात करूया. तर इथे Dal khichdi बनवण्यासाठी आपल्याला सुरुवातीला काय काय साहित्य लागणार आहे ते बघून घेणार आहोत. इथे आपल्याला सुरुवातीला जे साहित्य लागणार आहे ते सर्व बेसिक साहित्य आहे, आपल्या सर्व घरातलं साहित्य आहे. तर इथे पहिल्यांदा आपल्याला काय करायचं आहे, कुकरमध्ये तेल टाकून घ्यायचं आहे. तर इथे मी दोन चमचे तेल घेतलेलं आहे, त्याचबरोबर एक चमचा तूप घेतलेला आहे. तूप ऑप्शनल आहे, तुम्हाला आवडत असेल तर वापरू शकता, नाहीतर फक्त तुम्ही तेलामध्ये Dal khichdi बनवू शकता. तेल तूप छान असं गरम झाल्यानंतर ह्याच्यामध्ये आपल्याला जिरे मोहरी टाकून घ्यायचे. तेल व्यवस्थित सुरुवातीला छान गरम करून घ्यायचं. त्याच्यानंतर आपल्याला ह्याच्यामध्ये एक चमचा मोहरी, एक चमचा जिरे टाकून घ्यायचे. जिरे मोहरी छान तडतडल्यानंतर ह्याच्यामध्ये आपल्याला सात ते आठ लसणाच्या पाकळ्या छान ठेचलेल्या टाकून घ्यायच्या. त्याचबरोबर कढीपत्ता आणि बारीक कापून घेतलेली मिरची टाकून घ्यायची आहे. हे सर्व आपल्याला तेलामध्ये सुरुवातीला दोन ते तीन मिनिटं परतून घ्यायचं आहे. लसणाचा थोडासा रंग चेंज होईपर्यंत आपल्याला हे सर्व छान असं परतून घ्यायचं आहे. तर इथं बघू शकताय तुम्ही छान असं हे सर्व परतून घेतलं. आता ह्याच्यामध्ये आपल्याला काय करायचं आहे, बारीक कापून घेतलेला कांदा टाकून घ्यायचा आहे. तर इथं मीडियम साईजचे दोन कांदे अगदी बारीक कापून घेतलेले आहेत. कांदा टाकून आपल्याला छान असा कांदा सुद्धा दोन ते तीन मिनिटं परतून घ्यायचा आहे. थोडासा लालसर होईपर्यंत किंवा थोडासा कांदा ब्राऊन कलर येईपर्यंत आपल्याला हा कांदा छान असा परतून घ्यायचा आहे. तर कांदा तर आपण इथे व्यवस्थित असा भाजून घेऊया. तर इथे बघू शकताय तुम्ही दोन मिनिटानंतर कांदा अगदी मस्त ट्रान्सपरंट झालेला आहे आणि कांद्याचा कलर सुद्धा चेंज झालेला आहे. तर ह्या स्टेजला आपल्याला ह्याच्यामध्ये बारीक कापून घेतलेला टोमॅटो टाकून घ्यायचा आहे. टोमॅटो अगदी मस्त असं आपल्याला ह्याच्यामध्ये परतून घ्यायचा आहे. थोडा पूर्ण टोमॅटो असा शिजेपर्यंत आपल्याला हे सर्व परत छान असं दोन ते तीन मिनिटं परतून घ्यायचं आहे. तर इथे टोमॅटो तर छान भाजून घेऊया. तर बघू शकताय तुम्ही दोन ते तीन मिनिटानंतर टोमॅटो कांदा टोमॅटो अगदी मस्त असं भाजलं गेलेलं आहे. आता ह्याच्यामध्ये आपल्याला सर्व आपल्या ज्या घरातली बेसिक मसाले असतात ते सर्व बेसिक मसाले टाकून घ्यायचे आहेत. तर इथे मी टाकून घेतलेले आहे एक चमचा हळद, त्याचबरोबर एक चमचा धने जिरे पावडर टाकून घेतलेली आहे. त्याचबरोबर इथे लाल तिखट टाकून घेतलेला एक चमचा. लाल तिखट तुमच्या आवडीप्रमाणे तुम्ही इथे टाकू शकता, कारण आपण मिरचीसुद्धा वापरलेली आहे. त्याचबरोबर एक मोठा चमचा गरम मसाला, चवीप्रमाणे आपल्याला इथं मीठ टाकून घ्यायचं आहे. तर आता हे आपण जे टाकून घेतलेले सर्व मसाले आहेत ते मसाले आपल्याला छान असे दोन मिनिटं परतून घ्यायचे आहेत. तेल सुटेपर्यंत आपल्याला हे सर्व मसाले अगदी मस्त परतून घ्यायचे आहेत. तर इथं बघू शकताय तुम्ही अगदी छान असे मसाले आता आपण हे परतून घेऊया.
मसाले छान इथं परतून घेतलेले, छान कलर आलेला आहे. आता आपण ह्याच्यामध्ये भिजवून घेतलेले डाळ तांदूळ टाकून घ्यायचे. तर इथे मी अर्धी वाटी तुरीची डाळ, अर्धी वाटी मुगाची डाळ आणि एक एक वाटी बासमती तांदूळ स्वच्छ धुवून दहा ते पंधरा मिनिटं भिजवून घेतलेले आहेत. तर हे व्यवस्थित आता आपण ह्याच्यामध्ये टाकून घेतलं. आता आपल्याला या मसाल्यांमध्ये हे सर्व छान असं मिक्स करून घ्यायचं आहे. तर इथे आपण डाळ खिचडी शिजवण्यासाठी इथे मी एक कप पाणी टाकून घेतलेलं आहे, म्हणजेच एक ग्लास इथे पाणी टाकून घेतलेलं आहे. डाळ तांदूळ व्यवस्थित भिजलेला आहे, त्यामुळे जास्त पाण्याचा वापर करायचा नाहीये. जर तुम्हाला डाळ तांदळाला भिजायला वेळ मिळाला नसेल तर तुम्ही इथं थोडंसं दीड कप पाणी वापरलं तर चालेल. तर इथं बघू शकताय छान असं हे व्यवस्थित मिक्स करून घेतलं, ह्याला छान अशी एक वाफ आली. आता आपल्याला कुकरचं झाकण लावून घ्यायचं आहे आणि आपल्याला ह्याच्या दोन शिट्ट्या काढून घ्यायच्या आहेत. डाळ तांदूळ जास्त भिजलेला आहे त्याच्यामुळे आपल्याला इथं जास्त शिट्ट्या करायच्या नाहीयेत. तर दोन शिट्ट्या झालेल्या आहेत, इथं कुकर थंड झालेला आहे, बघू शकताय तुम्ही इथे. आता मी कुकरचं इथं झाकण काढून घेतलेलं आहे. अगदी मस्त चमचमीत अशी आपली इथे ही Dal khichdi तयार होते. तर इथे आता आपल्याला काय करायचं आहे बघू शकताय तुम्ही, अगदी छान शिजली गेलेली आहे. आता ह्याच्यावरती आपल्याला एक तडका बनवून टाकायचा आहे. तर त्याच्यासाठी इथे मी थोडीशी बारीक कापून घेतलेली सुरुवातीला कोथिंबीर टाकून घेते. तर इथे मी तडका पॅनमध्ये एक चमचा तूप छान असं गरम करून घेतलेलं आहे. ह्या तुपामध्ये आपल्याला तडका बनवून घ्यायचा आहे. तर कोथिंबीर टाकल्यानंतर व्यवस्थित छान असं हे मिक्स करून घेतलं. आता इथे तूप गरम करून घेतलेलं आहे. त्या तुपामध्ये आपल्याला बारीक कापून घेतलेला लसूण, दोन ते तीन लाल हिरव्या मिर हिरव्या लाल मिरच्या सॉरी लाल मिरच्या असतात त्या मिरच्या टाकून घ्यायच्यात. त्याचबरोबर इथे आपल्याला थोडंसं लाल मिरची पावडर ह्याच्यामध्ये टाकून घ्यायची आहे. आणि हा बनवलेला तडका छान असा आपल्या ह्या डाळ डाळ खिचडीवरती मस्त सगळीकडे टाकून घ्यायचा आहे. अगदी मस्त चमचमीत अशी आपली Dal khichdi तयार होते. तर हा तडका टाकल्यामुळे डाळ खिचडीला अजूनच टेस्ट छान येते आणि अगदी रेस्टॉरंटसारखी आपल्याला ही Dal khichdi खाताना लागते. तर इथं बघू शकताय तयार झालेला तडका मी अशा पद्धतीनं ह्या डाळ खिचडीवरती टाकून घेतलेला आहे. अगदी चमचमीत मस्त अशी आपली ही Dal khichdi तयार होते. रोजच चपाती भाजी खाऊन प्रत्येकजणच कंटाळतो, त्यामुळे नक्कीच तुम्ही अशा पद्धतीने ही Dal khichdi बनवून खाऊ शकता. तर इथं आता आपली Dal khichdi तयार झालेली आहे. आता आपण ही सर्व करून घेणार आहोत. अगदी मस्त चमचमीत अशी ही हॉटेलसारखी किंवा रेस्टॉरंटसारखी आज आपण Dal khichdi बनवलेली आहे. नक्कीच ट्राय करून बघा आणि रेसिपी कशी वाटली ते मला कमेंटद्वारे सांगायला विसरू नका. चॅनलवरती नवीन असाल तर नक्कीच चॅनलला लाईक, शेअर, सबस्क्राईब करा. लवकरच भेटूया अशाच एखाद्या छानशा रेसिपी बरोबर. तोपर्यंत धन्यवाद.
पूनम रेसिपीला सबस्क्राईब करा, शेअर करा. नवीन रेसिपी पाहण्यासाठी बेल आयकनवर क्लिक करा.